आता आपण चाललोय ॲज युजल. तुम्हाला बोललो होतो काल youth साठी youth parliament आणि याचा डिस्ट्रिक्ट लेवल आहे बाय the way. तर डिस्ट्रिक्ट लेवलला काय होईल काय होईल माहिती नाही. सो कसं होईल काय सांगितलं आहे, तर जरा चाललो आहे, निघालो. And let's see, this is my outfit. So check करा आणि सांगा कसं वाटतं. सकाळचे साडेसहा झालेत आणि आता अर्ध्या तासाने मी निघून जाईल. Peace out. Guys, here I reach at H N N C University of Mumbai. College लय भला मोठा आहे भाई. आपल्या जोनलेवाले सरकाने इकडे विषय लय हार्ड आहे. तुम्ही अगर बघायला गेलात तर, आणि चारू बाजूला काही ना काहीतरी आहेच आहे. आणि आता मी काय सांगू तुम्हाला अजून याच्यावर, प्रायव्हेट कॉलेज आहे तरी एवढा भाष्य आहे. जे आपण पिक्चरमध्ये बघतो ना सेम तसं आहे भाई. रिअलिटी सांगतो, खोटं नाही. अशी व्हिडिओ काढ माझी.
The deans also please join us.
ना सुद्धा अ, खटकू शकते. पण वन नेशन वन इलेक्शन आपण केलं तर आपल्या भारताचं किंवा आपल्या समाजाचंही अ, कल्याण होणार आहे, जेणेकरून आपण पुढे youth youth पासून आपण पुढे जे माणसं आहेत त्यांना आपण अ, सहभागासाठी एक एक देऊ आणि वन नेशन वन इलेक्शन घेऊन आपण अ, एकत्र येऊन ह्याला पुढाकार घ्यायला पाहिजे आणि या गोष्टीला एकत्र सहभाग द्यायला पाहिजे. अ, जसं की आपण बघतोय की वारंवार अ, पोलीस प्रशासन किंवा अ, शासन जे इलेक्शन ड्युटीमध्ये बिझी असतात, अ, त्याचं कारण पण हेच आहे की आपण वारंवार इलेक्शन घेत राहतो. तर मला असं वाटतं की वन नेशन वन इलेक्शन घेतल्यामुळे हे प्रश्न सुटतील आणि आपल्या अ, जे टॉपिक आहे त्याचा खरं मूल्य भेटेल. शिवा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Sir, I got this certificate Bharat. ही आपली टू हंड्रेड व्हिडिओ आहे आणि टू हंड्रेड व्हिडिओ आपण ब्लडी लॉईन कंप्लीट केलं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मला आता दुसरे कामं येणार आणि त्याच्यामुळे मी गुंतणार, तसंच होणार आहे. सो अगर मी जमलं तर व्हिडिओ काढणार नाही असं नाही, आणि जसे जसे येणार पण एच एस आर पीची एक येईल दोन टू झिरो वन, कारण की मी ते बनवून ठेवलं स्टॉकमध्ये. सो जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत मी काढत राहणार. पण ही दोनशे व्हिडिओ आणि कॉंग्रॅच्युलेशन टू अस. आणि त्याच्या ह्याच्यात youth parliament चं मी टाकतो तर मला अजून प्राऊड होतं काही नाही. चला भेटू.
सो हाय गाईस, अजून अगर अ, तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचा भाऊ डिस्ट्रिक्ट लेवलला सिलेक्ट झाला होता फॉर youth parliament, आणि अगर अजून चान्स भेटले तर आपण अ, तिथपर्यंत पोहोचू शकतो. बघूया अ, काय होतं आणि काय नाही. So it's all part of game की कोण जिंकतं, कोण नाही जिंकत आहे. तर ठीक आहे, अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भावाला असंच सपोर्ट देत राहा. हेट करणाऱ्यांना पण प्रेम आणि प्रेम देणाऱ्यांना तर अजून प्रेम आहे. बाकी काय नाही. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. बाकी काय बोलायचं नाही. पीस आउट. चॅनलला करून टाका. आता काय आलंय तर बटन पण दाबा. चला, बाय.